नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवातील वाण्याविहीर या गावामध्ये पुराचे पाणी शिरले आहे. 48 तासापासून सुरू असलेल्या पावसामुळे वाण्याविहीर हे गाव जलमय झाल्याचं आपण पाहू शकतो. यामुळे वाण्याविहीर गावामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. चारचाकी वाहनासह दुचाकी वाहनही पाण्याखाली गेली आहेत. सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत. अक्कलकुवा तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः वाण्याविहीर गावात 24 व 25 जून रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुरामुळे काही घरात पाणी शिरले असून नागरिकांना अन्नधान्य व विजेचा तुटवड्याचा सामना करावा लागतोय. वाण्याविहीर गावातील काही रस्ते आणि लहान पूल वाहून गेल्यामुळे दळणवळणाची गैरसोय निर्माण झाली आहे. या परिस्थितीत गावातील नागरिक अडचणीत असून प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून गरजूंना मदत मिळावी अशी मागणी गट ग्रामपंचायत सदस्य राहुल खाटीक यांनी केली आहे. त्यांनी या पूरस्थितीचे छायाचित्र व व्हिडिओ देखील प्रशासनाकडे सादर केले आहेत. Prashna Chinha News network, Shahada.